श्री स्वामी समर्थ. थंडीमध्ये एकदातरी बनवून खावेत असे हे अलिवचे लाडू किंवा मग हलीमचे लाडू आज आपण बनवणार आहोत. हा एक जो लाडू तुम्ही रोज खाल्लात तर शरीरातील पाठदुखी, कंबरदुखी किंवा मग कॅल्शियमची कमी, हिमोग्लोबिनची कमी जी असते ती भरून काढण्यासाठी अत्यंत उपयोगी किंवा मग बहुगुणकारी असे हे लाडूची रेसिपी आज आपण बघणार आहोत. हे जे लाडू आहेत ते करायला अगदी सोपं असतात, अत्यंत शरीरासाठी उपयोगीसुद्धा असतात आणि तेवढे पौष्टिक किंवा मग चविष्टसुद्धा लागतात. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अलिवचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला एक पूर्वतयारी करावी लागते, ती म्हणजे अलिव आहे ते भाजून त्याला पाण्यामध्ये, नारळाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे असतात. तर अगोदर मी पाववाटी एवढे हलीव घेतलेले आहेत आणि त्याला मीडियम फ्लेमवरती तडतडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. अलिव आहेत ते तडतडले की एका डिशमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला नारळाचं पाणी टाकायचं आहे. आता हे अलिवचे लाडू आपण बनवतो तेव्हा आपल्याला नारळाचा खीस लागतो, तेव्हा आपण जे नारळ फोडणार आहोत त्यातील जे पाणी राहिलेलं आहे किंवा मग पाणी आपल्याला मिळालेलं आहे ते जेवढं पाणी असेल तेवढं यामध्ये टाकायचं आहे आणि याला भिजत ठेवायचं आहे. अर्धा तास तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर मग बघू शकता इथे हलिवा आहे ते मी चांगले असे भाजून घेतलेले आहेत मीडियम फ्लेमवरती. त्यामध्ये एक वाटी एवढं नारळाचं पाणी निघालेलं ते टाकून याला अर्धा तास तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर मग बघू शकता अर्धा तास झालेला आहे आणि हलिवा आहेत ते मस्त असे भिजलेले आहेत. आता हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया. तर जेवढे मी इथे हलीव घेतलेले पाव वाटी एवढे, त्याच वाटीने मी इथे दोन वाटी एवढा गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने इथे मी तीन वाटी एवढं खोबरं घेतलेलं आहे. मोठ्या साईजचा मी एक नारळ घेतलेला, त्यामध्येच मला हे तीन वाटी एवढं खोबरं मिळालेलं आहे. जर तुम्ही छोटे नारळ घेत असाल तर दोन नारळ फोडले तरीसुद्धा जमू शकते. आता त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकणार आहोत आणि आपल्याला इथे लागणार आहे जायफळ. जायफळच्या ऐवजी तुम्ही सुंठ पावडर वापरली तरीसुद्धा जमू शकते, पण जायफळ किंवा मग सुंठ पावडर या दोन्हींपैकी तुम्ही कोणतं तरी एकच वापरा, म्हणजे जायफळ तरी वापरा किंवा मग सुंठ पावडर तरी वापरा. सुंठ पावडर जर तुम्ही वापरत असाल तर एक चमचा एवढी आपल्याला इथे सुंठ पावडर लागणार आहे. आता खोबरं आहे किसलेलं ते एका प्लेटमध्ये काढायचं, त्यामध्येच आपल्याला आलिव आहे ते काढायचं आहे आणि दोन वाटी जे आपण गूळ घेतलेला आहे तो टाकायचा आहे यामध्ये. आणि आपल्याला हे जे तिन्ही जिन्नस आहेत किंवा मग हे जे साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करायचं आहे. एकजीव झालं पाहिजे हे मिक्स करून, असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग बघू शकता इथे मी हे जे साहित्य होतं गूळ, हलीव आणि खोबरं हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी आपल्याला कढई गरम करत ठेवायची आहे. कढई थोडीफार गरम झाली की त्यामध्ये दोन तीन चमचे एवढं आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की जो आपण ड्रायफ्रूट ठेवलेले चॉप करून बारीक ते टाकायचं आहे त्यामध्ये आणि थोडेसे आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता इथे ड्रायफ्रूट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्ही ड्रायफ्रूट टाकत नसाल तर यामध्ये दोन चमचे एवढं तूप टाकायचं आणि जे आपण मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे खोबरं, गूळ आणि हलीवचं ते टाकायचं आहे आणि त्याला परतून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट टाकल्याच्या नंतर हे थोडेसे ब्राऊन किंवा मग कच्चापणा त्यातला गेला की त्यामध्ये आपल्याला जे मिश्रण केलेलं आहे खोबरं, गूळ आणि हलीवचं ते टाकायचं आहे आणि चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ही जी प्रोसेस आहे लाडूचं मिश्रण बनवण्याची ती आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच करायची आहे. अजिबात हाय फ्लेम करायचा नाही आहे यामध्ये, नाहीतर जे मिश्रण आहे ते खालून करपू शकते किंवा मग लागू शकते. हे मिश्रण कढईमध्ये टाकल्याच्या नंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला गूळ वितलेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि जे खोबऱ्याला आणि गूळ गुळाला जे पाणी सुटणार आहे त्यामध्येच हे जे मिश्रण आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पण ही प्रोसेस करताना मी पुन्हा एकदा सांगते की मीडियम फ्लेमच करायचा आहे, नाहीतर गुळाचं पाणी आटवायचं आहे म्हणून हाय फ्लेम करायचा नाही आहे. जे गुळाला पाणी सुटलेलं आहे किंवा मग खोबऱ्याला पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच आपल्याला हे हलीव आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही बघू शकता इथं गूळ आणि खोबऱ्याला किती पाणी सुटलेलं आहे. आता याच पाण्यामध्ये आपण हे शिजवून घेणार आहोत मिश्रण. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही झाकण न ठेवता शिजवलं तरीसुद्धा जमू शकते. असं झाकण ठेवल्याने व्यवस्थित असं पटकन शिजलं जातं हे मिश्रण. तर मग तुम्ही बघू शकताय साधारण पाच मिनटं मी झाकण काढून त्याला सारखं सारखं परतत होते. एक दीड एक दीड मिनिटानंतर असं मी पाच मिनिटानंतर बघू शकताय तुम्ही व्यवस्थित असं हे जे मिश्रण आहे ते शिजलेलं आहे आणि लाडवासाठी हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे की नाही हे कसं समजायचं तर बघू शकताय तुम्ही कढईला तूप सुटलेलं आहे आणि त्यातील जे पाणी होतं ते सुद्धा आटलेलं आहे. आता हे पाणी आटल्याच्या नंतर आणि झाकण काढल्याच्या नंतर आपल्याला दोन तीन सेकंद हाय फ्लेमवरती हे मिश्रण आहे ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आहे ते पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपण लाडू बनवायची सुरुवात करणार आहोत.
थोड्या वेळाने हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया. तर लाडू बनवण्यासाठी याला काही जास्त मेहनत घेण्याची गरज लागत नाही, कारण हे जे मिश्रण असतं ते मऊच असतं, त्यामुळे पटकन असे हे लाडू वळले सुद्धा जातात. आता हे लाडू वळताना पटकन वळले जातात, फक्त आपल्याला व्यवस्थित असे त्यांना बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे वळून घ्यायचे आहेत. मस्त असा हा लाडू झटपट असा वळला जातो आणि हे जे मिश्रण आहे ते सुद्धा झटपट असं तयार होतं. मस्त आहे रेसिपी आणि झटपट सुद्धा होणारी आहे. हे जे लाडू आहेत ते जास्त दिवस टिकत नाहीत, कारण आपण त्यामध्ये ओलं खोबरं वापरलेलं आहे आणि नारळाचं पाणीसुद्धा वापरलेलं आहे, तरीसुद्धा हे लाडू आहेत ते आठ दहा दिवस टिकून राहतात. आता हा जो एक लाडू आहे तो तुम्ही रोज एक खाल्लात तर हिमोग्लोबीनची कमतरता किंवा मग सांधेदुखी, कंबरदुखी, केस गळती यावरती हे रामबाण असा हा उपाय आहे. तेवढेच हे चविष्ट किंवा मग पौष्टिकसुद्धा लाडू आहेत. ही रेसिपी झटपटसुद्धा होणारी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि ह्या थंडीच्या दिवसांमध्ये एकदा तरी हे लाडू बनवून नक्की खा. मस्त आहे रेसिपी, झटपट होणारी आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा व्हिडिओला. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा जाऊन नक्की चेक करा, चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला अशाच एक आणखी नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.